नमस्कार, मी Sonali Mayure. गणपती बाप्पा श्री गणेश हे सर्वांचेच आराध्य दैवत. संकष्ट चतुर्थीचे व्रत हे गणेश व्रतांमध्ये सर्वश्रेष्ठ मानले जाते. संकष्ट चतुर्थी हे व्रत कुणीही करू शकते. हे व्रत केल्यामुळे विघ्नहर्ता श्री गणेश गणपती बाप्पा लवकर शुभ फळ देतो अशी मान्यता आहे. संकष्ट चतुर्थी मंगळवारी आली की तिला अंगारकी म्हणण्याची प्रथा आहे आणि विनायक चतुर्थी मंगळवारी आली की तिला अंगारक योग असलेली चतुर्थी म्हणतात. अंगारकी संकष्टी चतुर्थी विशेष का मानली जाते? अंगारक संकष्ट चतुर्थी या दिवसाचे महत्त्व काय आहे, त्याचे महात्म्य आणि मान्यता याविषयी जाणून घेऊया. अंगारकी संकष्ट चतुर्थी ही विशेष पुण्यप्रद मानली जाते. अंगारकी चतुर्थीचे व्रत केले तर वर्षभरातील सर्व चतुर्थी व्रत केल्याचे फळ मिळते. शिवाय मंगळ ग्रहाची आणि गणरायाची आपल्यावर कृपादृष्टी होते. बाप्पा मंगलमूर्ती आहे. अंगारकीचा उपवास केल्यानंतर बारा संकष्ट्या केल्याचे पुण्य मिळते. हजारो भाविक या दिवशी आवर्जून मंदिरात जाऊन गणरायाचे दर्शन घेतात. अंगारकी संकष्टी चतुर्थी हा योग वारंवार येत नाही. मंगळवारी संकष्टी चतुर्थी आली की अंगारक योग जुळून येतो. याबद्दल मुद्गल पुराणात एक कथा सांगितली जाते. तसेच गणेश पुराणातही याबाबत काही संदर्भ आढळून येतात. अंगारक म्हणजे मंगळ ग्रह, जो निखाऱ्यासारखा लाल भडक दिसतो. त्याने भारद्वाज ऋषींकडून गणेश मंत्र घेतला आणि गणरायाची उपासना केली. त्याच्या उपासनेवर प्रसन्न होऊन गणपतीने त्याला आशीर्वाद दिला की माझ्या जन्माची तिथी चतुर्थी होती, म्हणून मंगळवारी येणारी कृष्ण पक्षातील चतुर्थी तुझ्या नावाने अर्थात अंगारकी चतुर्थी म्हणून ओळखली जाईल. अमंगळ समजल्या जाणाऱ्या मंगळ ग्रहाला ज्या वरद विनायकाने पावन केले त्या विनायकाने आपलाही उद्धार करावा या हेतूने अंगारकी चतुर्थीचे व्रत केले जाते. मंगळाची धास्ती न बाळगता आपलेही जीवन मंगलमय व्हावे अशी प्रार्थना या अंगारकी चतुर्थीच्या निमित्ताने करूया. या कथेनुसार अंगारकी संकष्ट चतुर्थीचे व्रत केल्यास कोणतेही संकट येत नाही अथवा संकट आल्यास त्याचे निवारण होते अशी मान्यता आहे. गणेशाने मंगळाला असा वर दिला की तुझ्या नावाची ही चतुर्थी लोकांचे कल्याण करणारी होईल. तेव्हापासून अंगारकी चतुर्थी या दिवसाला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे असे मानले जाते. संकष्ट चतुर्थीचे व्रत फार प्राचीन आहे. हजारो वर्षे हे व्रत भारतवर्षात निष्ठेने पाळले जाते. यातूनच या व्रताची थोरवी आपल्याला दिसून येते. संकष्ट चतुर्थीचे व्रत इच्छापूर्तीच्या उद्देशाने केले जाते. मनोभावे हे व्रत केले असता गणरायाची कृपादृष्टी लाभून इच्छापूर्ती होते असा भाविकांचा अनुभव आहे.
संकष्ट चतुर्थीला चंद्रोदय, चंद्रदर्शन महत्त्वाचे मानले गेले आहे. चंद्रदर्शन घेतल्याशिवाय उपवास सोडू नये असे म्हटले जाते. संकष्टीच्या दिवशी आपण बाप्पाला जास्वंदाचे फूल आणि दुर्वांची जुडी अवश्य अर्पण करावी. धकाधकीच्या आणि धावपळीच्या काळात मनात असूनही अंगारकी संकष्टी चतुर्थीला गणपती पूजन करणे शक्य झाले नाही तर एक दुर्वा अवश्य अर्पण करावी. मनोभावे गणपती बाप्पाचे नामस्मरण करावे. असे केल्याने पूर्ण पूजेचे पुण्य प्राप्त होऊ शकते असे सांगितले जाते. तसेच या दिवशी गणपती अथर्व शीर्ष पाठ एकवीस वेळा आवर्तन करावे. असे केल्यास फार उत्तम. गणपती अथर्व शीर्ष येत नसल्यास मनोभावे श्रवण करावे, अन्यथा ओम गण गणपतये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. अंगारकी चतुर्थीला <clears throat> गणपतीची पूजा करावी, सोबतच हनुमानाचेही स्मरण करावे. असे सांग असे केल्याने कुंडलीतील मंगळाचे अशुभ प्रभाव नष्ट होतात. पूजा करण्यासाठी सकाळी उठून पाण्यात काळे तीळ टाकून स्नान करावे. उपवास धरून गणेशाची पूजा करावी. पूजेसाठी लाल रंगाच्या आसनावर गणेशाची मूर्ती विराजित करावी. गणपतीला उदबत्ती, दीप, नैवेद्य, फळे, फुले अर्पण करावीत. संध्याकाळी श्री गणेशाची पूजा करून बाप्पाला दुर्वा आणि मोदक अर्पण करावेत. या दिवशी गणपतीला लाल शेंदूर लावल्यास मंगळ दोष संपतो अशीही मान्यता आहे. अंगारकी चतुर्थीचा एक श्लोक आहे तो पुढील प्रमाणे: गणेशाय नमस्तुभ्यं सर्वसिद्धिप्रदायकं संकष्ट हरमे देवं गृहाणध्यं नमोस्तुते. कृष्णपक्षे चतुर्थ्यातु संपूजितं विधुदये क्षिप्रं प्रसीद देवेश अंगारकाय नमोस्तुते.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी तसेच ज्योतिषशास्त्राविषयी माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.